एक मराठा, लाख मराठा. अरे कोण म्हणतं घेत नाही? कोण म्हणतं घेत नाही? एक मराठा, लाख मराठा. छत्रपती शिवाजी महाराज की
छत्रपती शिवाजी महाराज की. हो नाना, पेढा खा, पेढा खा, ए, पेढा दे, पेढा कुठे? लाख मराठा, एक मराठा, एक मराठा,
लाख मराठा, लाख मराठा. जरा दादा बरोबर.
एक मराठा,
लाख मराठा,
एक मराठा,
लाख मराठा. आवाज द्यायला सांगा, आम्ही आवाज देतो बरं का. एक मराठा, एक मराठा,
लाख मराठा.
दादा, आज जरांगे पाटील आपल्या मराठी माणसांसाठी झटले, मराठ्यांसाठी झटले आणि आज त्यांनी सगळ्या सर्व अटी सर्व मंजूर मंजूर केल्या, तर तुम्ही काय सांगू शकता?
आज खऱ्या अर्थाने मराठ्यांसाठी एक आनंदाचा दिवस या ठिकाणी उगवला असं म्हणायला काही हरकत नाही, कारण गेले कित्येक दिवस मराठा आरक्षणाचा प्रश्न जो होता तो प्रलंबित होता आणि आज त्या ठिकाणी जी आर निघून त्याच्या ज्या मान्य मागण्या आहेत त्या मान्य झालेल्या आहेत. त्यामुळं सर्व पिंपरी पेंढारकर या ठिकाणी मराठा बांधव आम्ही सर्वजण जल्लोष करत आहोत आणि खरंच हा आनंद द्विगुणित होणार होणार आहे आणि गगनात या ठिकाणी मावणार नाही असा आनंद आहे. एक मराठा, एक मराठा,
लाख मराठा,
लाख मराठा.
बोला दादा.
चल दोन मिनिट.